नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, आपल्या पोहरादेवी येथे उद्या दिनांक 5 ऑक्टोबर 5/10/2024 रोजी आपल्या भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब पोहरादेवी येथे त्यांचं आगमन होत आहे उद्या सकाळी 10 वाजता. आणि त्यांच्यासोबत आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, त्यांच्यासोबतच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री तिसरे दुसरे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आदरणीय अजितदादा पवार येत आहेत. वित्तमंत्री, लाडकी बहीण योजना काढली त्यांनी, तो त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि त्या कार्यक्रमाचा चोख बंदोबस्त दिसत आहे मित्र आपल्याला. पोहरादेवी येथे, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथे, महाराष्ट्र. आणि त्या ठिकाणी 5500पेक्षा अधिक पोलीस तैनात झालेले आहे. चोख बंदोबस्त आहे चारी बाजूने. मानोरा, दिग्रस, पुसद, सिंगत, उमरी पठार, सगळ्या बाजूबाजूचे रोड सगळे पॅक झालेले आहे. पोलीस तैनात आहे, बंदोबस्त चोख आहे. आणखीन पोलीस येताना आपल्याला दिसत आहे. आणि जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, SDO, SDPO सगळे बंदोबस्त, चोख बंदोबस्त आपल्याला दिसत आहे मित्र. त्या ठिकाणी उद्या आपल्या भारत देशाचे पंतप्रधान आदरणीय माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, उद्या त्यांचं आगमन होत आहे पोहरादेवी येथे. बंजारा समाजाचे तीर्थस्थान पोहरादेवी, आपल्या भारत देशाचे तीर्थस्थान आहे तो पोहरादेवी. संत सेवालाल महाराजांची भूमी, माजी आमदार अनंतकुमार पाटलाचे ही जन्मभूमी. त्या ठिकाणी आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब येत आहेत. सोबतच राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांचे, तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड सोबत राहणार आहेत. त्यांच्याच प्रामुख्य उपस्थितीमध्ये, प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम सात पार पडणार आहे. तरी या कार्यक्रमाचा सर्व जनतेने, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, लाडकी बहीण योजनेवाले, सगळ्या योजनेच्या लाभार्थ्यांनी त्या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे त्या ठिकाणी पालकमंत्री साहेबांचे, संजय भाऊ राठोड यांचे. तरी सर्व आपल्या जनतेने या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, वाशिम.
साहेब सॉफ्टवेअर
घंटा चिन्ह 9 5 7 0 8 4 6 0 6 8.
आपल्या यांना.